राज्यात महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस कार्य करण्यात येत असून या कार्यात अधिकाधिक भर पडावी यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नियुक्त्या देण्यात येत आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताना दिसून येत आहे. अवकाळी पावसामुळे बोगस बियाणे, खते व प्रशासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व त्यांना सामाजिक आर्थिक प्राप्त व्हावे, शेतकरी संघटित व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरिता अमराळे, तालुका सिंदखेडा येथील विठ्ठलसिंग मकेसिंग गिरासे यांची धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुकाध्यक्ष म्हणून संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व शेतकरी नेते सुनील देवरे यांनी आज रोजी नियुक्तीपत्र दिले. श्री गिरासे हे प्रयोगशील शेतकरी म्हणूनही ओळखले जातात. आपण एक शेतकरी पुत्र असून आपण शेती व शेतकऱ्यांच्या हितासाठी परिसरातील शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळणे कामी काम करण्यासाठी सिंदखेडा तालुकाध्यक्ष या पदावर नियुक्त करण्यात येत असल्याचा उल्लेख असून संघटनेला मजबूत करण्यासाठी संघटनेचे ध्येय धोरणे व विचार सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग यांच्यापर्यंत पोहोचून शेतकरी हित जपणार अशी अपेक्षा राष्ट्रीय अध्यक्ष सुनील देवरे यांनी व्यक्त करून पुढील कार्यकारिणी 15 दिवसाच्या आत घोषित करून संघटनेच्या कार्यालयात पाठवावी असे नमूद केलेले आहे. तसेच ज्यांना ज्यांना संपूर्ण महाराष्ट्रात संघटनेत सामील होऊन शेतकऱ्यांसाठी कार्य करायचे असेल अशांनी 9890875238 या नंबरवर संपर्क करावा असे सांगितले आहे. संघटनेचे सर्व कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी निवडीबद्दल अभिनंदन केले असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.